नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
Raver आणि jalgaon या दोन्ही Loksabha मतदारसंघात राष्ट्रीय बहुजन समाज पार्टीने उमेदवार दिले आहेत. त्यामुळे या मतदारसंघात चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. दरम्यान राष्ट्रीय बहुजन समाज पार्टीच्या वतीने मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन आपल्या पार्टीचा अजेंडा उमेदवारांनी मांडला. यावेळी रावेर Loksabha मतदारसंघाचे उमेदवार विजय काळे तर jalgaon Loksabha मतदारसंघातील उमेदवार विलास तायडे यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया नेमकं काय म्हणाले विजय काळे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
मी ज्या मुद्द्यासाठी इथे आलेलो आहे तो मुद्दा म्हणजे आता मी काय सांगणार, ही भारताची संविधान, भारताचं संविधान हाच माझा मेन आयडिओलॉजी आहे, हाच माझ्या पक्षाची मुद्दा आहे. ज्या भारत भारताची आयडिओलॉजी आहे, जे संविधान आहे, ज्या संविधानासोबत हे सर्व खेळ होत आहे, त्या संविधानाच्या आळ आळ घेऊन की प्रोग्रेसचे जे हे खेळ करत आहे गव्हर्नमेंट, ते ते रोखण्यासाठी मी तुमच्या सर्वांना शिक्षण क्षेत्रामध्ये तरक्की करण्यासाठी जे पेपर फुटत आहे तुमच्या आमच्या मुलांना, ते पेपर फुटले नाही पाहिजे, त्याच्यासाठी तुमच्या माझ्या मुलांसाठी जे जे क्षेत्र मी तयार करणार आहे तो एक मुद्दा. जे कृषीचा मुद्दा आहे, कृषी कृषीसाठी न्याय देण्यासाठी सर्वसामान्य जे शेतकऱ्यांना न्याय देण्याचा, त्यांना जेवढा सोन्याचा भाव आहे तेवढाच भाव त्यांना मी कापसाचा देणार आहे, हेही माझी आयडिओलॉजी आहे. जी महिलांसाठी, महिलांना या महाराष्ट्रामध्ये जो त्रास होत आहे, तुम्ही आम्ही बघा की परिचारिकांचे मोर्चे, तुम्ही आम्ही बघा की जे अंगणवाडीचे मोर्चे, तुम्ही आम्ही बघा हे ग्रामसेविकांचे मोर्चे, हे किती मोर्चे निघून राहिलेले, यांना न्याय देऊन राहिले. मराठा आरक्षणाचा प्रश्न जो आहे जरांगे पाटलांनी मांडला, तो प्रश्न मला आवडलेला आहे. मी त्यांच्या पाठीशी निवडून आलेले खंबीरपणे उभे राहणार आहे. त्यांना मी दहा पर्सेंट आरक्षण पंचवीस पर्सेंट कसं जाईल यासाठी मी लढा देणार आहे त्यांच्या खांद्याला खांदा लागून. तो एक प्रश्न मला जिवंत वाटतो आहे. जो प्रश्न आज नद्यांचे प्रश्न जे इथे पडलेले आहे, तुमचे तापीची नदी बघा, या केळ्यांचे प्रश्न बघा, हे जे नदी तुम्ही जागोजागी धरणं बांधून जे ओसांड पाडून टाकलेलं आहे त्या नदीचे पात्र मी मोठे करणार आहे. म्हणजे नदीचे पात्र मोठे करून माझ्या शेतकऱ्यांचं उत्पन्न मी वाढवणार. जे कृषी क्षेत्रात जे फवारणी मारत आहे, जे फवारणी मारून तुमचं माझं आयुष्य धोक्यात टाकणार आहे अंगुराच्या पाय, या कांद्यांचे आयात निर्यात करून जे राहिलेले गव्हर्नमेंट खोटी आयात करून नाशिकवाले लोक माझे उपाशी मरत आहे. या माझ्या भवन बांधवांना तुम्ही लक्षात ठेवा की कांदा कुठून आयात होऊन राहिला, निर्यात होऊन राहिलेला आहे. मग माझ्या देशातला कांदा का बरं निर्यात होऊन नाही राहिलेला, हा वेगळा प्रश्न. माझ्या अंगूरवाल्या बांधवांना तो जेव्हा जेव्हा निसर्गाची दुर्दृष्टी होते तेव्हा त्यांना खरोखर भरपाई का बरं देण्यात येत नाही, त्यांच्याकडे का बरं दुर्लक्ष करत आहात, तो एक मोठा प्रश्न माझा. पुढे ज्या स्पीड ब्रेकर येतील आयुष्यात, तुम्ही याला पार करूनच तुम्हाला आयुष्यात पुढे जावं लागेल आहे. हे माझे दोन छोटे मोठे, मला तर काही जास्त मोठे स्पीड ब्रेकर वाटत नाही, तुम्ही म्हणता ते मोठे आहेत, पण माझ्यासमोर जनतेचा सपोर्ट आहे. माझ्यासमोर रावेर मतदारसंघातल्या जनता, सर्व सर्व जनता वोटर जे माझे आहे त्यांचा मला सपोर्ट आहे, ते मला या स्पीड ब्रेकरमधून पार करून नेतील. आणि हे जे आहे हे कुठल्याही पक्षात कोणीही उडी मारू द्या, या घरातून त्या घरात जाऊ द्या, हे तुम्हाला आयडिओलॉजी महाराष्ट्रातली दिसून आलेली आहे. हे स्वार्थापायी जे राजकारण चालू आहे, हे स्वार्थाचं राजकारण सगळ्या जनतेला दिसून आलेलं आहे. कोणी कोणत्याही पक्षात जाऊ द्या, का बरं दादा भाऊ तिकडे गेले हे लक्षात येत नाही का? का बरं मग आपल्या जो मुलीला तिकडे राष्ट्रवादी ठेवलं हे लक्षात येत नाही का? का बरं भाऊंना यांना तुतारीचं ते जे दोन वर्ष दोन चार आठ दिवसा पहिले बी जे पी का बरं तुतारीचं तिकीट दिलं हे लक्षात येत नाही का? कोणाला कुठून उठून राहिले कुठे ते सच्चे माझे वोटर निष्ठवान जे माझे बंधू आणि भगिनींनो वोटवाले आहे, खरोखर विचारपूर्वक वोट मारा. बाबासाहेबांनी तुम्हाला स्वातंत्र्य दिले, तो स्वातंत्र्याचा खरोखर खरोखर माझ्या मला विचार करून हात जोडून विनंती आहे मला तुम्हाला, आम्हाला फक्त पक्ष जातीभेद या गोष्टी सोडून द्या.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.